मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये रात्री उशिरापर्यंत महत्त्वाची बैठक झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्यात जवळपास एक तासांपेक्षा अधिक काळ ही बैठक चालली. बैठकीत Maharashtra bandh संदर्भात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसंच महिला आणि मुलींवर होणारे अत्याचार, लाडकी बहीण या योजनेसंदर्भात देखील चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं.
बघूया आणि त्यानंतर रक्षाबंधन आणि आजचा दिवस आनंदात साजरा करूया.
आणि या बैठकीसंदर्भात आपण अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून.
मी सगळ्यांना.
मनोज, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये रात्री उशिरापर्यंत बैठक झाल्याची माहिती आहे. नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
अगदी बरोबर आहे. काल रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्यामध्ये बैठक झाली. ही उशिरापर्यंत बैठक झालेली आहे. या बैठकीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसापासून राज्यात जे महिलांवरील मुलीवरील अत्याचार वाढलेले आहे त्या अत्याचारावर सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर या अनुषंगाने विरोधकांनी उद्या जो Maharashtra bandh पुकारलेला आहे त्या संदर्भात पुन्हा अनुचित प्रकार होऊ नये, कायदा सुव्यवस्था बिघडू नये यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. तर राज्य सरकारकडून ladki bahin yojna जी आणलेली आहे त्यावर महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, परंतु अशा घटना ज्या घडत आहेत त्या घटनाच्या संदर्भात या लाडक्या बहीण योजनेची जी चांगली प्रतिमा झाली पाहिजे या अनुषंगाने या बैठकीत चर्चा झाल्याचं सूत्रांकडून समजलेलं आहे. त्याचबरोबर जे कायदा सुव्यवस्था आहे ती अबाधित राखल्या जावी आणि जे विरोधकांचं फेक नेरेटिव्ह सुरू आहे आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे, जो बंद आहे तो बंद जर व्हायचा असेल तर तो शांततेत झाला पाहिजे, पोलिसांच्या कशा प्रकारे बंदोबस्त या ठिकाणी असला पाहिजे, या सगळ्या बाबतीत या ठिकाणी चर्चा झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आहे. आणि उद्याच्या बंदला कशा प्रकारे सरकारच्या वतीनं बंदोबस्त करायचा आहे ही सगळी चर्चा यात झाल्याचं सूत्रांकडून समजते आहे.
धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर काल रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे.
Zee चोवीस तास.